छत्रपती शिवाजी महाराजांकडे ज्या वेळेला डच व्यापाऱ्यांनी व्यापाराची परवानगी मागितली होती आणि तेव्हा ती महाराजांनी त्यांना दिली होती, तेव्हा त्याच्यामध्ये माणसांचा अपव्यापार होऊ नये अशा प्रकारची अट शिवाजी महाराजांनी 400 वर्षांपूर्वी त्या करारामध्ये टाकलेली होती. माणसांचा अपव्यापार होऊ नये म्हणजे माणसांचा गुलाम म्हणून वापर होऊ नये. आजच्या तारखेला संविधानिक व्यवस्थेमध्ये आपण राहत असताना वेठबिगारी ही भारतीय संविधानाने गुन्हा ठरवलेला असतानासुद्धा जे कॉन्ट्रॅक्ट लेबर संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत त्यांना अक्षरशः वेठबिगारासारखं राबवलं जातं आहे. एक गुलाम म्हणून त्यांना ट्रीटमेंट दिली जाते.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये कंत्राटी कामगारांच्या किमान वेतनाच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी गेले 1.5 वर्ष कायद्याने वागा लोकचळवळ अथक संघर्ष करते. त्यानंतर इथल्या प्रशासन प्रमुखांनी समाधानकारक असे आदेशही वर्तवले आहेत, परंतु निम्नस्तरीय अधिकाऱ्यांकडून त्या आदेशांना साफसाफ कचऱ्याची टोपली दाखवली जाते. याने संतप्त झाल्यानंतर कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर यांनी 12 तारखेला उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या मांडण्याचा निर्धार केला होता, परंतु त्याआधीच आयुक्तांनी त्यांना समज दिली आहे. नक्की काय झालं आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत आहेत राज असरोंडकर. 12 तारखेला आपण या कामगारांच्या कायद्यांची अंमलबजावणी होत नाही म्हणून ठिय्या आंदोलन करणार होतो. आता तुम्ही म्हणताय की आपण ते 19 तारखेपर्यंत पुढे ढकलतोय.
आयुक्त आज CMचा दौरा असल्यामुळे ते कारण सांगून भेट देण्याच्या मूडमध्ये नव्हते, परंतु मी तिथे ठाम बसलेलो होतो. माझा विचार होता की आयुक्तांशी चर्चा करावी, असमाधान झालं तर मग ठिय्या आंदोलन करावं. तर आयुक्तांनी शेवटी भेट दिली, बोलावलं, त्यांनी वेळ दिला, सविस्तर चर्चा पण केली. त्यांनी कुठल्या कुठल्या आदेशांचं पालन होत नाही ते जाणून घेतलं आणि परवा दिवशी सगळ्या हेड ऑफ the डिपार्टमेंट्सबरोबर त्यांनी मीटिंग लावून याच्यावरती काही ना काहीतरी ठोस पावलं उचलायचा आदेश दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलं की हत्ती गेलेला आहे, शेपूट राहिलं आहे फक्त. तर ते म्हणाले की आपण शेपूट पण निपटून टाकू. तर मला असं वाटतं की परवा दिवशी जी काय मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये नेमकं काय होतं, कारण कायद्याने बघा लोकचळवळ ही जास्त करून संवादावर विश्वास ठेवते. संवादाची भाषा नाही कळली तर मग आंदोलनाचा दणका हा द्यावा लागतो. तर ते जर नाही झालं तर 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांकडे ज्या वेळेला डच व्यापाऱ्यांनी व्यापाराची परवानगी मागितली होती आणि तेव्हा ती महाराजांनी त्यांना दिली होती, तेव्हा त्याच्यामध्ये माणसांचा अपव्यापार होऊ नये अशा प्रकारची अट शिवाजी महाराजांनी 400 वर्षांपूर्वी त्या करारामध्ये टाकलेली होती. माणसांचा अपव्यापार होऊ नये म्हणजे माणसांचा गुलाम म्हणून वापर होऊ नये. आजच्या तारखेला संविधानिक व्यवस्थेमध्ये आपण राहत असताना वेठबिगारी ही भारतीय संविधानाने गुन्हा ठरवलेला असतानासुद्धा जे कॉन्ट्रॅक्ट लेबर संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत त्यांना अक्षरशः वेठबिगारासारखं राबवलं जातं आहे. एक गुलाम म्हणून त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. एखाद्या कामगाराने जर सुटी मागितली, वाढवून पगार मागितला, कुठलाही काही गोष्टी हक्काच्या बोलायला गेल्या, करणे काय तो करो न तो उद्या कलसे आओ मत, ही मगरुरी. आणि हे सगळे जे कंत्राटदार आहेत बहुतांशी महाराष्ट्रातले मी पाहिले टपोरी टाईपचे अशिक्षित, ज्यांना कुठल्याही प्रकारचा काही दर्जा नाही अशा टाईपचे लोक, त्यांच्या हाताखाली सुशिक्षित माणसं काम करतायत अपमान गिळून. तर उल्हासनगरमधून आपण ही लढाई सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातल्या 30 ते 35 नगर परिषदांमध्ये आपलं पत्र गेलेलं आहे, तिथेसुद्धा हालचाली सगळ्या सुरू आहेत. मी 31 आणि 31 तारखेला रत्नागिरी नगर परिषदेमध्ये मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. आता मी 4 मार्चला नागपूरला चाललो आहे. नागपूरच्या सगळ्या पट्ट्यातल्या कंत्राटी कामगारांचं तिथे एक मोठं आंदोलन आपण नागपूरमध्ये करतो आहे. तर 19 तारखेला जे इथे आयुक्तांनी जे आश्वासन दिलं त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण थोडं थांबतो आहे. 8,365 हा नवीन विशेष भत्ता आहे कामगार आयुक्तांनी घोषित केलेला. त्याच्यानुसार उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आजचा जो पगार आहे, सध्याचा जो लागू पगार आहे तो 18,818 अकुशल कामगाराला आणि अर्धकुशलला किती आहे 20,000 आणि कुशलचा 20,000च्या एक वरती 423 इतका 20,423. पण कमीत कमी पगार आजच्या तारखेला 18,818 आहे, तो मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये आणि इथल्या कामगारांचं शोषण होऊ नये यासाठी सबंध आयुष्य आपला संघर्ष केला, अशाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं कायद्याने वागा लोकचळवळ पुन्हा एकदा उल्हासनगर महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांच्या हितासाठी लढा उभारते. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की यानंतर देखील आयुक्त गंभीर होतात का.